जे आपले सोयाबीन या आठवड्यात विकू इच्छितात किंवा त्यांना आणखी पुढच्या आठवड्यात विकायचं आहे आणि ज्यांनी सरकारी सोयाबीन विक्रीसाठी जी सरकारी पोर्टलवर नोंदणी केली आहे त्यांच्यासाठी एक चांगली बातमी आहे. ती चांगली बातमी म्हणजे सोयाबीन वाढीचा ट्रेंड या आठवड्यात पण टिकून आहे. नमस्कार, ॲग्रोशिवार न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या काही दिवसांपासून आपण सोयाबीन असाल किंवा सोयाबीनचे शेतकरी असाल किंवा मका शेतकरी असाल, तूर कापूस शेतकरी असाल, ॲग्रोशिवारला प्रतिसाद देत आहात. पुढे जाण्यापूर्वी मी परत एकदा आवाहन करेन की तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, हिरव्या बटनावर क्लिक करून बेल आयकॉन क्लिक करा की जेणेकरून येणाऱ्या काळात तूर, हरभरा, त्याच्यानंतर अद्रक असेल किंवा सोयाबीन, मका याचे बाजारभाव तर आपण रेग्युलर सांगणारच आहोत, ते तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. आणि जास्त सबस्क्राईब केल्यानंतर मला पण अनेक शेतकरी ऐकताय हे बघून इथे सांगायला उत्साह मिळेल, प्रोत्साहन मिळेल. तर आता थोडीशी सोयाबीनविषयीची चांगली बातमी. पंधरा नोव्हेंबर नंतर सरकारी खरेदी सुरू होईल असं सांगितलं जात आहे. सध्या तरी त्यांची एजन्सी नेमणं, वेगवेगळ्या फार्मर प्रोड्युसर कंपन्यांना कंत्राट देणं वगैरे ही जी प प्रोसेस आहे ती सुरू आहे. काही जणांना त्याचे मेसेज पण आलेले आहेत की आता लवकरच ही खरेदी सुरू होईल आणि खरेदी केंद्रांची यादी जाहीर होईल. कापसाचं तर काही ठिकाणी खरेदी केंद्रांच्या सरकारी खरेदी केंद्रांच्या याद्या जाहीर झाल्या आहेत आणि ती सुरू पण होण्याची शक्यता आहे, काही ठिकाणी झाली पण आहे. मात्र सोयाबीनची आता लवकरच ती सुरू होऊ शकेल. त्याचा परिणाम असा होतोय की हमी भाव जो आहे त्या हमी भावाच्या नुसार सोयाबीनचे दर राहतील अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. दरम्यानच्या काळात जे शेतकरी आता सोयाबीन विकतायत तर त्यांचे बाजारभाव थोडेसे वाढलेले दिसून येत आहेत. राज्यामध्ये बाजारभाव वाढीचा काय ट्रेंड आहे या आठवड्यात आणि देशभरात काय ट्रेंड आहे ते बघूया. लातूरच्या बाजाराचा विचार केला तर साधारण काल बारा नोव्हेंबर रोजी लातूरला सत्तेचाळीसशे रुपये सरासरी बाजारभाव होता. चौवेचाळीसशे, अठ्ठेचाळीसशे आणि सत्तेचाळीसशे असे दर आहेत, म्हणजे किमान, कमाल आणि सरासरी असे आहेत. धर्माबादला पिवळ्या सोयाबीनला त्रेचाळीसशे, पाच हजार आणि पंचेचाळीसशे पन्नास असे दर आहेत. जालन्यामध्ये मात्र किमान बाजारभाव घसरले आहेत ते पस्तीसशे, कमाल बाजारभाव सहा हजार दोनशे अकरा आणि सरासरी सहा हजार दोनशे अकरा असं त्यांनी लिहिलेलं आहे. आपण राज्याचे आणि देशाचे सरासरी बाजारभाव किती वाढलेले आहेत ते बघणारच आहोत. पुढे जाण्यापूर्वी एक सावधतेचा इशारा आहे. अनेक वेळा बाजार समित्यांच्या माध्यमातून, सगळेच नाही, काही बाजार समित्यांच्या माध्यमातून काही सौदा पावत्या ज्या आहेत त्या व्हायरल केल्या जातात. त्याच्यावर सात हजार, साडेसात हजार असे दर असतात.
प्रत्यक्ष ते किती क्विंटल खरेदी करतात, एक क्विंटल करतात, दोन क्विंटल करतात माहीत नाही. आणि तिथं गेल्यानंतर मात्र तुमचे बाजारभाव तीन हजार चार हजारपर्यंत खाली आलेले असतात. त्यामुळे याचा सगळा शहानिशा करून सरासरी दर काय आहे त्या बाजारात मगच तुम्ही आपलं सोयाबीन विकावं असं मी तुम्हाला आवाहन करेन ॲग्रो शिवारतर्फे. तर आता आपण देशामध्ये कुठल्या कुठल्या ठिकाणी कांदे, माफ करा, सोयाबीनचे बाजारभाव, एरवी मी कांद्याचं सांगत असतो, वाढलेत किंवा घटले ते बघूया. आंध्र प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये अनुक्रमे साडेसात टक्के आणि एक टक्क्यांनी बाजारभाव घसरले. आंध्र प्रदेशमध्ये तेहतीसशे नव्वद, छत्तीसगडमध्ये चौतीसशे शहाण्णव. हे जर दोन राज्य वगळता बाकी सर्व ठिकाणी कांद्याचे सोयाबीनचे बाजारभाव आहे, माफ करा, सोयाबीनचे बाजारभाव जे आहेत ते वाढताना दिसत आहेत. गुजरातमध्ये तीन टक्क्यांनी वाढले, त्रेचाळीसशे छप्पन्न सरासरी दर. आता हे सरासरी दर कुठल्या याचे आहेत? एक ते आठ नोव्हेंबर आणि नऊ ते बारा नोव्हेंबरच्या दरम्यानचे आहेत, यांची ही तुलना आहे. आज तेरा नोव्हेंबर आहे. आता कर्नाटकमध्ये त्रेचाळीसशे एकोणतीस म्हणजे इथं साडेपाच टक्क्यांची वाढ आहे. मध्य प्रदेशमध्ये त्रेचाळीसशे सदोतीस इथे पाच टक्क्यांची वाढ आहे. महाराष्ट्रामध्ये साधारण सात टक्क्यांची वाढ आहे, म्हणजे चौवेचाळीसशे त्र्याण्णव रुपये सरासरी गेलेले आहेत. मागच्या आठवड्यात होते बेचाळीसशे दोन. आता याच्या व्यतिरिक्त राजस्थानमध्ये त्रेचाळीसशे अठ्ठावीस वरनं त्रेचाळीसशे शहाऐंशी गेलेत, इथे बऱ्यापैकी वाढ आहे एक पॉईंट तीन टक्क्यांची. उत्तर प्रदेशमध्ये आठ टक्क्या, माफ करा, तेलंगणामध्ये आठ टक्क्यांची वाढ आहे, सत्तेचाळीसशे दहापर्यंत गेलेले आहेत. आणि उत्तर प्रदेशमध्ये चौवेचाळीसशे त्रे त्रेचाळीस इथे साधारण सव्वा चार टक्क्यांची वाढ आहे. तमिळनाडूमध्ये मात्र दहा हजार रुपयापर्यंत सोयाबीन गेले. अर्थात ते फार कमी प्रमाण असेल विक्रीचं, पण तिथे दहा हजार पाचशे असे दर सरासरी असे दिसत आहे. आता महाराष्ट्राची जी तुम्हाला उत्सुकता आहे किंवा कुठल्या याच्यात किती जिल्ह्यामध्ये वाढले ते मी सांगतो. अर्थातच मागच्या आठवड्यात म्हणजे आठ नोव्हेंबरला स संपलेला आठवडा आणि आत्ताचा जो आठवडा आहे त्याची ही तुलना आहे बारा नोव्हेंबरपर्यंतची. तर अहिल्यानगरमध्ये साधारण वाढ घट जी आहे त्यामध्ये घट आहे पॉईंट सात टक्क्यांची, म्हणजे फार काही घटलेलं नाही आहे, स्थिर आहे. अकराशे पंचावन्नवरनं अकराशे चोवीस गेलेले आहेत या आठवड्यामध्ये. अकोल्यामध्ये मात्र चौदा टक्क्यांची वा माफ करा, मागच्या आठवड्याची होती, अकोल्यामध्ये सव्वा सव्वा दोन टक्क्यांची वाढ आहे, चौवेचाळीसशे सहासष्ट सरासरी दर आहेत, त्रेचाळीसशे चोपन्न मागच्या आठवड्यात होते.
अमरावतीमध्ये एक्केचाळीसशे सत्तर आहेत चार हजारच्या तुलनेमध्ये आणि एकूण वाढ आहे चार टक्के. बीडमध्ये तीन पॉईंट दोन टक्क्यांची वाढ आहे, चौवेचाळीसशे तेरा असे सरासरी दर प्रति क्विंटलचे आहेत. बुलढाणा बाजारामध्ये चौवेचाळीसशे सोळा आहेत, इथे तब्बल साडेसहा टक्क्यांची वाढ आहे मागच्या आठवड्याच्या तुलनेत. चंद्रपूरमध्ये एकोणचाळीसशे चौतीस आहे, एक पॉईंट आठ टक्क्यांची वाढ आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सव्वा तीन टक्क्यांची वाढ होऊन एक्केचाळीसशे आठ अठ्ठ्याऐंशी गेलेले आहेत. धाराशिवमध्ये त्रेचाळीसशे वरनं चौवेचाळीसशे बत्तीस गेले, तीन टक्क्यांची वाढ आहे. धुळ्यामध्ये त्रेचाळीसशे पन्नासवरनं शेहेचाळीसशे बासष्ट, इथे बऱ्यापैकी वाढ आहे सात पॉईंट दोन टक्क्यांची. हिंगोली बाजारामध्ये एक्केचाळीसशे पंच्याऐंशीवरनं बेचाळीसशे सत्तर गेला, इथे दोन टक्क्यांची वाढ आहे. जालना बाजारात मात्र चांगली वाढ दिसून येते आहे, इथे आठ टक्क्यांची वाढ आहे, बेचाळीसशे वरनं पंचेचाळीसशे तीस रुपये असे बाजारभाव झाले. जळगावमध्ये साडेचार टक्क्यांची वाढ आहे, इथे आता बाजारभाव एक्केचाळीसशे सत्तर आहेत, मागच्या आठवड्यात होते एकोणचाळीसशे रुपये. लातूर बाजारामध्ये जी वाढ आहे ती तीन टक्क्यांची आहे, सव्वा तीन टक्क्यांची. लातूर बाजारात चौवेचाळीसशे एकोणऐंशी होते, आता ते झाले शेहेचाळीसशे सव्वीस सरासरी आणि कालचे जे होते ते सत्तेचाळीसशे सरासरी होते. नागपूर बाजारात साडेतीन टक्क्यांची वाढ आहे, चार हजार पंच्याऐंशीवरनं चार हजार दोनशे अठ्ठावीस गेलेत. नांदेडमध्ये सव्वा चार टक्क्यांची वाढ आहे, इथे चार हजार दोनशे चोपन्नवरनं चार हजार चारशे तेहतीस गेलेले आहेत. नाशिक बाजारामध्ये पण पंचेचाळीस पर्यंत गेला आहे सोयाबीन, चार हजार पाचशे तीन आहेत, एक पॉईंट दोन टक्क्यांची वाढ आहे आणि मागच्या आठवड्यात होती चार हजार चारशे एक्कावन्न. परभणीमध्ये सव्वा दोन टक्क्यांची वाढ आहे, परभणीमध्ये चार हजार चारशे एकसष्ट गेले चार हजार तीनशे बासष्टच्या तुलनेत. आणि इकडे सोलापूरमध्ये चार हजार तीनशे एकोणतीस गेलेले आहेत, इथे पाच टक्क्यांची वाढ आहे चार हजार एकशे अठराच्या तुलनेत मागच्या आठवड्याच्या. वाशिममध्ये मात्र तब्बल पंधरा टक्क्यांनी वाढलेले आहेत, त्रेचाळीसशे बावन्नवरनं पाच हजार तीस पर्यंत गेलेले आहेत. वर्ध्यामध्ये इथे मात्र घट आहे. अहिल्यानगर आणि वर्धा हे दोन जिल्हे असे आहेत की जिथे सोयाबीन घसरलेले आहेत. अहिल्यानगरमध्ये अगदीच पॉईंट सात टक्केची मी सांगितलं, वर्ध्यामध्ये मात्र पावणे चार टक्क्यांची घसरण आहे, तीन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी वर गेला आहे तीन हजार पाचशे अठरावरनं. याच्या उलट शेजारीच असलेल्या यवतमाळमध्ये मात्र त्रेचाळीसशे त्रेसष्ट दर चालू आहे, चार हजार वरनं तो त्रेचाळीस पर्यंत पोहोचलेला आहे, साडेसात टक्क्यांची वाढ आहे. संपूर्ण महाराष्ट्राचा विचार करता या आठवड्यामध्ये सरासरी महाराष्ट्राचे दर आहे चार हजार तीनशे बेचाळीस, मागच्या आठवड्यात होते चार हजार एकशे त्र्याऐंशी. थोडक्यात वाढीचा ट्रेंड आहे. सोयाबीनच्या बाबतीमध्ये एक आणखी गमती झालेले आहेत. कांद्याला नाफेडच्या खरेदीमध्ये जसे भ्रष्टाचार किंवा घोटाळ्याचे आरोप लागले, त्याच पद्धतीने आता सोयाबीनमध्ये पण काही गोष्टी आहेत, त्याची काही माहिती आपल्याकडे आहे. त्यामध्ये काय घोटाळे आणि शेतकऱ्यांनी काय सावध व्हायला पाहिजे सरकारी खरेदीच्या संदर्भात, ते आपण येणाऱ्या काळामध्ये बघूया. जोडून राहा. धन्यवाद.